आवारा हूँ, आवारा हूँ।
पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपला लोणावळाच्या डे 2 ब्लॉगमध्ये. तर डे 1मध्ये आपण पाहिलं संपूर्ण धुक्यामध्ये हरवलेला लोहगड किल्ला आणि त्यानंतर आता आपण निघालो आपल्या स्टे लोकेशनला, जिथे आज आपण राहणार आहोत. हा विला मळवली रेल्वे स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. 4 BHK असलेला हा विला बाहेरून जेवढा सुंदर दिसतोय तेवढा सुंदर आतून सुद्धा आहे. प्रशस्त हॉल विथ इंटिरियर, किचन आणि बरंच काही. यांचे बेडरूम सुद्धा तेवढेच प्रशस्त, नीट व क्लीन आहेत. दिवसभर प्रवास करून सर्वजण थकलो आहोत, त्यामुळे सर्व फ्रेश होऊन गरमागरम जेवणाचा आनंद घेतोय. हे जेवण आपण जवळच असलेल्या हॉटेलमधून पार्सल मागवले आहे आणि जेवल्यावर नेटफ्लिक्सवर काही मूवी बघून आपण झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच एनर्जीने आपण जात आहोत जवळच असलेल्या bhaje caves बघायला. Bhaje Caves भारतातील प्राचीन शिल्पकलेचे आणि शिल्पवास्तुकलेचे अद्भुत उदाहरण मानली जातात. खडकात कोरलेल्या या लेण्यांनी इतिहासकार, पुरातत्वज्ञ, पर्यटक आणि अध्यात्मप्रेमींना आकर्षित केलं आहे. महाराष्ट्रात सर्वप्रथम लेणी भाजे येथे खोदण्यात आल्या. इथे एकूण 22 लेणी आहेत, ज्यांचा उपयोग बौद्ध भिक्षूंनी विहार आणि चैत्यगृह म्हणून केला. यामधील सर्वात विशेष आकर्षण म्हणजे विशाल चैत्यगृह. उंच छत असलेले हे चैत्यगृह भारतातील प्राचीन शिल्पवास्तुकलेचे एक दुर्मिळ उदाहरण मानले जाते. इतिहास आणि कलेच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली ही लेणी नैसर्गिक सौंदर्याने वेढलेली आहेत. भाजे लेणी म्हणजे इतिहास, अध्यात्म, निसर्ग आणि थोडंसं adventure यांचं कॉम्बिनेशन आहे. इथे यायचं म्हणजे प्राचीन भारताच्या वारसाशी नातं जोडत सह्याद्रीच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्याची अविस्मरणीय सफर.
केव्स बघून आपण आलोय जवळच असलेल्या भाजे वॉटरफॉलला, पण खूपच गर्दी आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट आपल्या विलाला पोहोचलो, जिकडे आपले शेफ ब्रेकफास्टसाठी टेस्टी पास्ता बनवत आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या बिझी वर्क लाईफमध्ये एक ब्रेक घेऊन निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ नक्कीच घालवा. तसंच तुम्हाला लोहगड किल्ला आणि भाजे केव्सचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे पोटभर पास्ता खाऊन आम्ही पुन्हा दुपारच्या ट्रेनने मुंबईला येण्यासाठी निघालो आणि आमचा 2 दिवसाचा हा प्रवास इथेच संपला. चला तर पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.